जीवनातील सर्व संकटे आणि अडचणी त्यावेळी हलक्या वाटतात जेव्हा आपण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो. स्वामींवर विश्वास ठेवणे स्वामींनी आपल्या पाठीशी उभे राहण्यासारखे आहे. शंका मनात आली की स्वामींची कृपा आपोआप दूर जाते, पण श्रद्धेने स्वामींचे नाम घेतले तर स्वामींचे आशीर्वाद ढाल बनून आपले रक्षण करतात. कितीही प्रतिकूल काळ आला तरी स्वामींवरील श्रद्धा सोडू नका. श्रद्धेच्या बळावरच अशक्य गोष्टी शक्य होतात. त्यामुळे प्रत्येक क्षणी श्री स्वामी समर्थ नाम जपा आणि स्वामींची उपस्थिती स्वतःभोवती अनुभवा. स्वामींचे नामस्मरण हा भक्ती मार्गाचा प्राण आहे. जसे श्वास घेतल्याशिवाय जीवन शक्य नाही, तसेच स्वामींचे नाम घेतल्याशिवाय खरी भक्ती पूर्ण होत नाही. सकाळ संध्याकाळ सतत स्वामींचे नामस्मरण केले की मन शुद्ध आणि स्थिर होते. अडचणी, भीती, तणाव हे सारे स्वामींच्या नामाच्या प्रकाशात विरून जातात. जेव्हा आपण स्वामींचे नाम घेतो तेव्हा दैवी शक्ती आपोआप आपल्या मागे उभी राहते. संकटे काळोखासारखी पळून जातात आणि आत्मशांती लाभते. म्हणून स्वामींचे नामस्मरण हेच स्वामींची सर्वात मोठी कृपा आहे. मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे त्याचा स्वतःचा राग, लोभ आणि मत्सर. स्वामी शिकवतात की संयम पाळणारा माणूसच खऱ्या अर्थाने जगावर विजय मिळवतो. संकटाच्या काळात संयम ठेवला तर त्यातून बाहेर पडण्याचे उपाय सहज सापडतात. प्रलोभनांना बळी न पडणे आणि मनाला वश करणे हीच खरी साधना आहे. संयमी माणूस समाजात आदर मिळवतो आणि देवकृपा व स्वामी कृपा त्याच्यावर अधिक राहते. संयमाशिवाय शांती नाही आणि शांतीशिवाय भक्ती नाही. त्यामुळे संयमानेच स्वामींची कृपा प्राप्त करता येते. स्वामींना सेवा सर्वांत प्रिय आहे. सेवा म्हणजे केवळ देवळातली पूजा नव्हे, तर दुसऱ्यांच्या दुःखात उभे राहणे हीच खरी साधना आहे. दुसऱ्यांच्या मदतीतून आपली पापे नष्ट होतात आणि पुण्य वाढते. संकटात अडकलेल्या व्यक्तीला आधार देणे म्हणजे स्वामींना प्रसन्न करणे होय. निष्काम सेवा केली की मन निर्मळ होते आणि आत्मा हलका होतो. हीच खरी भक्ती असून स्वामींच्या कृपेचे दार आहे.
सेवेने आयुष्य शुद्ध, मंगल आणि समाधानकारक होते. आळशीपणा हा प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. स्वामी शिकवतात की भक्तीबरोबरच परिश्रम आवश्यक आहे. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही आणि आळशी व्यक्ती कधीही प्रगतीच्या मार्गावर पोहोचू शकत नाही. दिवसाचे नियोजन करून श्रम घेतल्यास आयुष्य सुखकर बनते. आळशी माणूस स्वतःचे नुकसानच करतो, तर परिश्रमी व्यक्तीवर देवाची आणि स्वामींची कृपा अधिक राहते. परिश्रम केल्याने स्वामींची आशीर्वादरूपी शक्ती तुमच्या पाठीशी उभी राहते. आळस सोडून मेहनतीकडे वळणे हाच खरे जीवन मंत्र आहे. नशिबावर अवलंबून राहिल्याने कधीही यश मिळत नाही. स्वामी नेहमी सांगतात की कर्माशिवाय फळ मिळत नाही. चांगले कर्म केले तर भवितव्य उज्ज्वल होते आणि वाईट कर्म केले तर संकट जवळ येते. कर्म करताना प्रामाणिकपणा ठेवणे आवश्यक आहे, कारण प्रामाणिकपणातच देवकृपा व स्वामी कृपा सामावलेली असते. आपल्या केलेल्या कर्मामुळेच नशीब बदलते हे शाश्वत सत्य आहे. कर्मनिष्ठ माणूसच जीवनात खरे यश प्राप्त करू शकतो. म्हणूनच सतत चांगले कर्म करीत राहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.